दस का बीस करणाऱ्या शहाण्यांना सरळच करतो, अजितदादांनी भरला दम. नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापूरला पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरांचे वाटप झाले. याच धर्तीवर पिंपरी चिंचवड नगरीत गृहप्रकल्प उभारण्याची योजना आहे. पिंपरी चिंचवड ही कष्टकरी कामगारांची नगरी आहे, ज्यामुळे कामगार वर्गाचे घराचे स्वप्न पूर्ण होईल, असं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आज एका कार्यक्रमात भाषण करताना सांगितले. ज्या विकासकांनी पुनर्वसन प्रकल्प रखडवले आहेत त्यांना नोटीस देऊन त्यांचे प्रकल्प म्हाडाच्या माध्यमातून पूर्ण करायला हवेत, अशा सूचना पवार यांनी यावेळी दिल्या. पिंपरी आणि आकुर्डी येथे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पालिकेने उभारलेल्या गृहप्रकल्पाचे लाभार्थी निश्चित करण्यासाठी चिंचवड येथे ajitpawar यांच्या हस्ते शनिवारी संगणकीय लॉटरी सोडत झाली. त्यावेळी ajitpawar यांनी भाषण केले. गरिबांना घरं मिळतात तर तुमच्या पोटात दुखतंय का? कोणतरी उठतात, PIL दाखल करतात आणि त्यात अडचणी निर्माण होतात. गरिबांना घरं मिळण्यास अडचणी येतात, असंही ajitpawar यांनी म्हणाले. पंतप्रधान आवास योजनेत काहींचं नशीब उजळेल, मात्र काहींना घरं मिळणार नाही, त्यामुळे नाउमेद होऊ नका. तर ज्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण होईल म्हणून अगदीच भारावून जाऊ नका. पैसे वाचले म्हणून ते उधळू नका, नाहीतर चौफुला टेंभुर्णीला जाल आणि तिथं उधळपट्टी कराल, असं काही करू नका, असं आवाहन यावेळी ajitpawar यांनी केलं.
नाहीतर मार्केटमध्ये फिरत असतात, चल चल तुला घर मिळवून देतो, इतके दे इतके दे इतके दे इतके दे. ते कसं 10 का 20 10 का 20 10 का 20 करतात तसलं. तर असं काही नाही झालेलं, मी निक्षून सांगतोय तुम्हाला. कुणी पैसे घेऊन तुम्हाला नंबर काढून देतो, कारण कधी कधी काय भरती असली ना, आता एवढे सगळे आहेत, आता काहीचे तर नंबर निघणारच, आणि एखाद्याने पैसे घेतले तुझा नंबर काढून देतो, नंबर लागणार आहे लॉटरीनं, आणि नंतर म्हणणार मीच तुझा काढून दिला म्हणून लागला, आणि ज्याचा लागणार नाही तुझे पैसे परत कर. म्हणजे मोकळ्यात काही काही ह्याच्यात चांदी करण्याचा प्रयत्न करतात. माझी सर्व लाभार्थींना इथं आहेत त्यांना आणि बाहेर जे आहेत त्यांना पण विनंती आहे की घर मिळवून देतो असं सांगत कुणी नंबर काढून द्यायला पुढं आला तर कुणाचंही ऐकू नका. आमच्या कुणाचं PA BA आला पण कुणी सांगितलं मी त्याचा PA आणि मी त्याचा जवळचा आहे, काही सगळं खोटं आहे. अजिबात त्याच्यामध्ये असा प्रकार होणार नाहीत, ही खबरदारी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळं फसवणुकीला बळी पडू नका, आपलं नुकसान करून घेऊ नका, हे मी अतिशय नम्रपणे तुम्हाला सांगतो. तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्हाला लॉटरीचा नंबर काढून देतो तर सरळ पोलिसामध्ये, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडं किंवा गृहनिर्माण विभागाकडं किंवा आमच्याकडे तक्रार करा. अशा व्यक्तींचा नक्की बंदोबस्त करू. अजिबात त्यांना शहाण्यांना सोडणार नाही, साल्यांना सोडणार नाही म्हणणार होतो, पण साला म्हणणं बरोबर नाही, म्हणून शहाण्यांना सोडणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Pune.